काय चाललं मामा? काय नाही.
काय नाही मुलाखत आता तुम्ही घ्यायची म्हणतात, मग तुम्हाला एक म्हणून दाखवतो मी.
हा. गाव कोणचं आहे तुमचं?
आमचं गाव मान्याचा वाडा.
शाळा काय शिकलात का?
शाळा नाही, शाळाच नव्हत्या.
तुमच्या गावामध्ये शाळा नव्हती का तुमच्या काळामध्ये?
नाही नाही, शाळाच नव्हत्या. पाठवत होती यशवंत मस्त.
आणि ते लहानपणी तुमचे कोणचे खेळ खेळायचा तुम्ही?
खेळ होय, लोंपाट, लगोऱ्या चेंडू, कबड्डी, हे खेळ आमचा.
हा. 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 हा.
इटू दांडू, गोट्या.
हा.
हा दाखवतो मी.
तुमचं लग्न झालेलं कळतं का तुम्हाला?
लग्न झालेलं कळत आहे, म्हणजे 20 वर्षात लग्न झालं.
20व्या वर्षी होते तुमचं लग्न झालं.
हा.
आणि तुमची बायको किती वर्षाची होती तेव्हा?
ती होती 16-17 वर्षाची.
मग तर चांगलं तुमचं बडद्यापणी लग्न झालंय.
हो.
आता तंबाखू खातात का तुम्ही?
तंबाखू खात होतो.
अजून काय काय व्यसन करता?
काय नाही, तंबाखू, सुपारी, पान.
गांजा?
नाही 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 नाही, ते वाडा पाहिल्याने, पण ते त्याच्यावर त्याग केला आपण.
जन्मात वडला नाही कधीच? हा. कशामुळे त्याग केला?
आता सगळ्या देवाचा छंद लागला.
मग तंबाखूला कसं काय देव म्हण तंबाखूला मान्यता आहे?
नाही, तंबाखूचं म्हणजे आता हे कामाच्या ह्याच्यात तंबाखू खायच लागते ना.
तुकाराम महाराज ते तंबाखू खात होते का?
नव्हते.
मग तुम्ही कसं काय खाता?
तुकाराम महाराजाचं वेगळं, आपलं वेगळं.
आता नगद नारायण महाराज ते बी देव होते ना?
आहेत ना.
तुम्ही त्यांना मानता का?
मानतो म्हणजे आता ईश्वर भारतीचे त्यांनी त्यांचे 3 तप झालेले आहेत. एक लिंबाच्या पाल्यावर झाला, एक कटूवर झाला,
हा. तप झाले म्हणजे काय केलं त्यांनी नेमकं?
3 तप झाली, 3.
म्हणजे काय केलं त्यांनी?
त्यांनी म्हणजे सगळं ते चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहील.
म्हणजे काय केलं? तप केलं म्हणजे काय केलं त्यांनी?
तप केलं म्हणजे इथं बेलेसरात तिथं चौकून निमगाडाची झाडं होते आणि तिथं महादेवाची पिंड कुणालाच माहीत नव्हती.
हा. हा.
तिला पाणी घालायचं आणि हरिओम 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 करीत तिथं बसायचे.
तुम्हाला कळते का ईश्वर भारती?
बुडत बुडत ह्या पोरावाने होतो.
तेवढाले होतात तवा.
हो.
कीर्तनाला यायचे का तुमच्या गावात वाड्यावर?
ते भिक्षेला येत, पण बुरका लावून येत, चौकून बुरका.
हा. हम्म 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 हम्म. कशामुळं?
बायाचं तोंड बघायचं नाही.
बरं, बायाचं तोंड कशामुळं बघायचं नाही नेमकं?
ते निस्पुरी होते ना,
निसपुरी माणसाने बायाचं तोंड बघू नाही का?
बायाने लांबूनच दर्शन घ्यायचं, जवळ यायचंच नाही.
हम्म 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 हम्म.
हा, असं होतं.
किती तप केले म्हणले त्यांनी? 3 तप केले.
3 केले, 3.
काय काय खाते?
सकाळच्याला 2 खारका बस, आणि सांच्याला 2, एवढंच खायचं.
हा. एवढंच?
आणि दुपारा एक, म्हणजे 5 खारका खायच्या.
5 खारका खायच्या. पाणी?
पाणी पित ना
5 खारकावर दिवसभर आपलं राहायचं.
राहायचं.
हम्म.
पुन्हा दुसरं तप
हं.
कटू.
हं.
कटू म्हणजे 2 दसम्या करायच्या कटूच्या, ती आपण एक खायची आणि एक गाईला चारायची, बर का.
हा. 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 हा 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 हा. हा.
झाले का 2 तप, आणि तिसरं तप लिंबाच्या पाल्यावर केलं, तिकडं बाबाच्या माळावर, या पिपरीकडं,
हा. म्हणजे मुक्कामाला कुठं असत ते?
तिथंच 12 वर्षे झोपायला तिथंच.
झोपायला बी? हम्म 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 हम्म.
त्यांनी ते कासाव खोऱ्यातले रानगे भूत फासं घालून सगळे करचुंडीचे लोक आणून फासं घातले आणि त्याच्यावर जाळले.
हा. हम्म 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 हम्म. भूतच जाळले.
भूतच जाळले.
आणि ते घोडीची काय आख्यायिका काय त्यांच्या घोडीची?
गोडीची म्हणजे गोडी ती अशी होती, ती नुसती चालता चालता खिसली, ती उतरले खाली.
हम्म. हा. खिसली म्हणजे काय झालं नेमकं?
तिला वाटलं ते गोडा एक नजर पडलं, तिथे खिसली.
हा. हा, म्हणजे हसली त्या घोड्याकडे बघून.
हा, मग म्हणला बाई तू तपली बघ, ते 3 पायावरती उभा राहिली, 3 पायावर.
हा. हा. हा हा हा. हम्म.
हो जाल गवात जमा करीत आलोय.
हा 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 हा.
हा, आता एक कविता म्हणून दाखवतो.
तुम्ही मटण खाल्लंय का?
मटण खाल्लं हो पहिलं, पण आता नाही,
आता सोडून दिलं.
आता सोडून दिलं.
किती दिवस झाले सोडून दिलेलं?
तरी 18 वर्ष झाले की.
मटण खायला पाहिजे का माणसानी?
नाही नाही, ती घाण वस्तू आहे.
कसं काय नाही खायला पाहिजे? कशाहून घाण मग? इथून मग तुम्हाला कळालं नाही का अगोदर घाण वस्तू आहे म्हणून?
ती हुडबुद्या होती तेव्हा काय म्हणजे एवढं लई नव्हतं.
तंबाखू चांगली वस्तू आहे का?
तंबाखू चांगली देवाची वडी,
देवाची वल्ली मग लहान लेकरांनी खाल्लेलं चांगलं आहे का?
लहान लेकरं का आताच कशाला खाते?
नाही खायला पाहिजे का त्यांनी?
नाही नाही
देवाची वल्ली बायाने खायला पाहिजे का?
नाही, बाया ना खात्यात की काय
पण खायला पाहिजे का?
नाही, ज्याला सवय लागली ते खाते.
हा. पण खायला पाहिजे का बायाने? मला एवढंच सांगा ना.
नाही ना खायला पाहिजे.
मग तुम्ही खाता तर बायाने का खाऊ नाही?
बाया पहिलं तपकीरवडी दारशिना लावीत, हे होतं बायाचं.
हा. नाही नाही नाही, पण त्यांनी खाल्ली तर काय होईल तंबाखू?
काय व्हायला काय होतंय, खाणार खात नाहीत काय मग?
हा.
खातेत की.
आणि सिगरेट कधीच नाही ओढली?
नाही हो, सिगरेट नाही, दारू गांजा दारू ते पहिले कवा बाव कवा तरी एखादी बार समजा संपते.
दारू, गांजा व्यसन करायला पाहिजे का माणसाने?
नाही नाही, ते दारूचं ते करू नये गांजाचं.
बरं, तुम्ही आता मटण जन्मात खाणार नाहीत का कधीच?
नाही नाही नाही.
डॉक्टर म्हणला तुमच्या हाडकामध्ये कॅल्शियम कमी झाले मामा, खावा लागेल.
आता मागाल ती म्हणला होता, म्हणलं मरण पण मटण नाही खायचं.
हा. आता एवढा कठोर झालात का तुम्ही?
हो, आता देवाचा भक्त आहे मी.
कशासाठी बरं एवढं कठोर? पण देव आहे का?
मग
तुम्हाला कधी दृष्टांत दिला का देवानी?
नाही दिला, पण आता त्याचं काय सांगावं,
काय पुढं भविष्यात देईन बी एखाद्या वेळेस का नाही?
त्याचं काय सांगावं मोर्च. आता आपण काय लयच निष्पुरीत काय ते सांगावं त्याचं मोर्च.
पण तुम्हाला देईन का नाही दृष्टांत देवाचा?
आता सोमवार बानी दिलं बाबा.
म्हणजे काय झालं तर नेमकं?
सोमवार बाबांमध्ये तिथं ते मुरलीवालं बकरं होतं नामाजी बचं, आणि जिथं बाबा शिळ झाले तिथं कापलं,
हा हा हा. हम्म. हा. सीळ झाली म्हणजे काय झाले नेमकं?
म्हणजे तिथं मरण पावले, तिथं कापलं.
हा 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 हा. हम्म.
कापल्यावर सुंदरराव म्हणला आपल्या अंगावरच काटा उभा राहिला.
हम्म हम्म हम्म.
बरं, पुन्हा मग मी तिकडून आलो पाणी घालून.
हम्म हम्म.
तर तिथं सगळं रक्तच.
हा.
मी म्हणलं सुंदरराव हे चुकीचं केलं.
हा हा हा.
मग त्या दिवशी सांच्याला सोमवार बाबा म्हणले का तुम्हाला माहीत नाही का की दगड मी फेकीत होतो, ते तुम्ही म्हणायचे तर मानेचे लोक हाणते, मानेचे लोक म्हणे चव्हाणाचे हाणते.
हा. हा हा हा. हम्म. हम्म हम्म हम्म. हा हा हा.
म्हणला मी जिथं शिळ झालं तिथं बकरं कापलं.
हम्म हम्म हम्म.
मग मला रातभर झोपच नाही.
हम्म.
मग सकाळच्याला सुंदररावाला म्हणलं असं असं झालं होतं. मग त्यांनी आपल्या तोंडात हाणून घेतल्या, झालं ते झालं हो म्हणलं एवढी बार गुन्हा माफ, पण इथून मोहर आम्ही नाही तिथं त्या जागेवर कापायचं.
हम्म हम्म हम्म. हा. हम्म.
हो असं झालं.
म्हणजे तुम्हाला परिचिती आली म्हणायचं.
हो.
तुमचं लग्न झालं, तुम्हाला बायको चांगली भेटली का?
चांगली चांगली.
भांडणं तंडणं होते का तुमच्यामध्ये?
नाही नाही.
बिलकुल भांडण होत नाही.
हा हा. नाही होत.
एकामेकाला शिव्या काय देतात का?
नाही नाही, तसलं काही नाही.
हा. म्हणजे प्रेमाने राहतात तुम्ही म्हणायचं.
हा हो बरं हा.
शेवट पस्तोर. एखादा श्लोक येतो का श्लोक?
शिलोक येतो एक.
दाखवा ना म्हणून मग.
शिलकाला काय माझा आधी कविता घ्या मग.
हा बरं म्हणा, कविता म्हणा, जसली येते तसली म्हणा.
काळ्या राणी कुंद्याची काडी, त्याच्यावर बांधली सश्यानी माडी, तिथून दिसती शिदगाववाडी, शिदगाववाडीच्या लांब लांब देशा, तिथून चालल्या तेलंग्या म्हशी, तेलंग्या म्हशीचे भोरे भोरे हाले, त्याच्यावर टाकली शंकर शेल्याची सावली, कुंब्याची मावली, देगे म्हातारे वाटी, तुझ्या कुबडात घालीन काठी.
बरं, तर पहिले लग्न चांगले होते का आताचे लग्न चांगले?
पहिले पहिले.
कसं काय आता बघा, जास्त खर्च येत नाही लग्नाला आणि तुम्ही म्हणतात की पहिले लग्न चांगले होते.
अरे पहिले 8-8 दिवस मस्त खायला ते बेसन भाकरी मिळत, गरिबी दळीत जातेवर.
अहो पहिले बेसन भाकरी, पण आता नुकती खायला भेटती ना.
काय त्या नुकतीला काय लावायची काय तिला त्या नुकतीला हे काय चव आहे त्याला.
गुलाबजामुन, नुकतीन, पुरीन, भाजीन. हा. हा.
हे
मग हे लापशीन तेच चांगलं होतं, बेसन आणि लापशी कुठं.
ते.